हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सर्वांचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आणि आत्ता आजचा व्लॉग तुम्हाला थंबनेलवरून समजलाच आहे. तर आता नुकतंच लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर आमची यात्रा झाली अष्टमीवेळी. आणि यात्रा झाली चोवीस पंचवीस तारीख बावीस तेवीस तारखेला. त्यानंतर इथली यात्रा झाली. आत्ता आलेली मोरोचीची यात्रा माहेरची. आणि माहेरचे सगळे देव म्हणलं की करावे लागतात, ॲटलिस्ट पाया तरी पडायला जावं लागतं देवांच्या. तर मग आता आणि काय झाले, माही जरा जास्तच खोडकर खेळायला लागली, ती चालायला लागली, त्यामुळे जास्तच ती म्हणजे अशी ही झाली, चंचल पण झाली आणि तिच्यातला खोडकरपणा जास्त वाढत चाललेला आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यांना वाटतं ती आमच्याकडे असावी, ती आमच्याकडे असावी. आणि मग इकडे जरी असलो तरी तिकडे सगळ्यांना आठवण येते, बाबा ती कधी येणार आहे, माही कधी येणार आहे, माही कधी येणार आहे. मग आता म्हटलं दोन दिवस यात्रा असते, पण तिकडे नॉनव्हेज वगैरे आता कोणी खात नाही, त्यामुळे तिकडे नॉनव्हेजची नॉनव्हेज नाही आहे. इथं बकरी वगैरे असते इकडे, तसे तिकडे नाही आहे. तर मग त्याच्यामुळे आम्ही जास्त काही लवकर जाणार नाही यात्रेला. सत्तावीस अठ्ठावीसला यात्रा आहे, तर मग सत्तावीस अठ्ठावीसला आता आम्ही यात्रेला जाणार आहे. आणि तिथले सगळे पालखीचे वगैरे व्हिडिओ मला माही सोबत असल्यामुळे मला जास्त व्हिडिओ घेता येतात. आणि होत असं ना, ह्यांची फक्त मला साथ इथपर्यंतच आहे की तू कर, पण मी तुला करू लागतो किंवा शूट घेणं वगैरे हे होत नाही ह्यांच्याच्याने. त्याच्यामुळे मग ते सगळं मला करावं लागतं. तर त्याच्यामुळे मला जास्त शूट घेता येत नाही बाहेर गेल्यावर कोणतं असेल ते. तर जेवढं घेता येईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न करेन. तिथं गेल्यावर पालखी वगैरे असते आणि पालखीला लहान मुलांना दर्शन घ्यायचं असतं, तर त्याच्यामुळे तिथे मला काही शूट घेता येत नाही. तर थोडंफार जेवढं काही भेटेल घेता येईल तेवढं नक्कीच घेईन. आणि आता माही आम्ही दोघी चाललेलो आहेत. भाऊ येणार आहे न्यायला, तो माळशिरसला आलेला, तर त्याला म्हटले तर तो येणार आहे न्यायला. मग ह्यांना म्हटलं आता न्यायला येईल, तुम्ही रिटर्न घ्यायला या, कारण इथे पण खूप साऱ्या अडचणी आहेत. इथे पण कोण नाही करायला, मग इथे गेलं की तिथे तिकडे गेलं की इकडचं बंद पडतं. मग थोडंफार ॲडजस्ट केलेलं आहे इकडे तिकडे. त्याच्यामुळे आजी पण देवाला जाणार आहेत, त्यामुळे जास्तच इथलं टेन्शन आहे. तिकडे गेल्यावर इथं कसं होणार, कारण इथं सगळेच आहेत आणि आजी पण देवाला गेलेले आहेत. तर बघू, त्यातूनही थोडं ॲडजस्ट करून दोन दिवस का होईना यात्रेसाठी परमिशन भेटलेली जाण्याची. तर आता यात्रेला निघालेलो आहे. सगळं काम वगैरे आवरलेलं आहे. आणि जास्त म्हणजे अंगणवाडीतून शाळेतून सुट्टी भेटत नाही जाण्या जायला. तर मग सुट्टी काढावी लागते. आणि अगोदरच माझी एक वर्षभराची रजा पडलेली आहे, सहा महिने डिलिव्हरीची. तिथून माही काही करू देत नव्हती म्हणून तीन महिन्यानंतर एक्स्ट्राची सुट्टी पडली आणि त्याच्यानंतर तिकडे होतो म्हणून अजून जास्त त्याच्यामध्ये दोन महिन्याची वाढ केली ते आत्ता, त्यामुळं तिथं मला पण रजा भेटत नाही जास्त, तर त्यामुळे दोन दिवसाची आता रजा घेतलेली आहे. आता निघालेलो आहे आम्ही, तर तिथले व्लॉग तुम्ही पहा.
मी म्हणलेले ना, जसजशी ती मोठी व्हायला लागली ना, ते जास्त जास्त अशी खोडकर बनायला लागले, जास्त मस्तीखोर बनायला लागले. त्यामुळे तिला तिच्यासोबत टाईम स्पेंड करणं ना खूप जास्त आवडायला लागले सगळ्यांना.
चला माघारी, घरी चला, घरी चला, घरी चला. कुठं चालली माही? घरी चल माही.
आपल्या इकडे माझ्या सासरी जी असते ती नाथाची यात्रा असते आणि त्याला भरपूर मोठा असा रथ असतो, तो तुम्ही अगोदरच्या व्लॉगमध्ये पाहिलेला आहे. पण माहेरी जी आहे ती देवीची यात्रा आहे आणि त्याच्यासाठी पालखी असते. पालखीत फक्त एक मूर्ती असते आणि देवीचे म्हणजे पादुका असतात. तर मग इकडे अशी भरपूर मोठी काही यात्रा डी जे वगैरे लावून नसते, पण जे काही गावातले आहेत ज्यांच्या हातावर ताट वगैरे आहे देवीचं, ते सगळे इकडे बाण वगैरे घेऊन येतात.
इथे भरपूर गर्दी झाली आणि माही माझ्या हातात असल्यामुळे मला दर्शन वगैरे घेता आलं नाही आणि त्याच्यामध्ये शूट पण काही घेता आलं नाही, कारण ती माझ्या हातात होती आणि गर्दी बरीच होती. तर दर्शन घ्यायचं की शूट घ्यायचं, तर त्याच्यामुळे इथं काही शूट घेता आलं नाही. पण माझा मोबाईलचा कॅमेरा जो होता तो चालूच होता, त्याच्यामुळे इथलं थोडं थोडं काही गर्दीतलं इथं शूट निघलेलं आहे.
निवांत.
हा हो, झालं की. या की दर्शन.
येता येताच घेऊन आलेला दिसतोय.
हा.
तुझ्या तोंडाकडेच करून बघते पोरगी.
चला.
आजी आजी काय म्हणते?
येते का?
आणि मामाच्या गावी गेले की तिला लागते माती खेळायला, तिथे बरीच अशी अंगणात माती आहे, तर त्यामुळं ती मातीत खेळत बसली आणि तिला दररोज पण माती खेळायला नसते, त्यामुळे मीही काही बोलले नाही. पण हा परतीचा प्रवास प्रवास आहे आणि आता आज माघारी यायचं म्हटलं की त्यांनाही करमेना, कारण माही जाणार आहे आणि तिचे लाड म्हटलं की तिथे बरेच होतात सगळ्यांनी. तिला माही माही करायचं आणि तिला थोडंफार रडू पण देणार नाही, त्याच्यामुळे तिचं बराच लाड होतो तिथे गेल्यावर. आणि यायचं महागारी यायचं म्हटलं की त्यांना असं वाटतं हे नेतच राहावं. तर मग इकडे पप्पांनी तिला घेतली आणि पप्पांकडे ती आता पहिल्यांदाच जायला लागली आहे, त्याच्यामुळे पप्पांना तिचं भरपूर कौतुक वाटत होतं. पण आता हा परतीचा प्रवास आहे, तर चला आपला व्लॉग इथेच एंड करूया. धन्यवाद.